हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी बघून नक्कीच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणार आहे आणि ती रेसिपी म्हणजे दाबेली. तर ती कशी बनवायची मी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वप्रथम मी कुकरला बटाटे उकडून घ्यायचे, त्यामध्ये मीठ ॲड केलं आहे. बटाटे जास्त उकडायचे नाही आहे, 2 ते शिट्टी करायची आहे, जेणेकरून आपण दाबेलीसाठी जी बटाट्याची भाजी यूज करू ती जास्त ओली नाही राहिली पाहिजे. आता इकडे मी खजूर भिजत ठेवले. खजूर आणि चिंचेची चटणी बनवायची आहे आणि चिंच पण गरम पाण्यात भिजत ठेवलेले आहे. दाबेलीसाठी फक्त चिंचेची चटणी यूज केली तरीही चालते, रेडीमेड असली तरी चालेल. आता ही ग्रीन चटणीची तयारी आहे. डाळ्या, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आणि मी गोपाल कच्ची दाबेली मसाला दाबेलीसाठी यूज करणार आहे. आता ग्रीन चटणीसाठी कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लसूण आणि मिरच्या हे सगळं फ्राय करून घ्यायचं. ते व्यवस्थित फ्राय झाल्यावर आपल्याला कोथिंबीर ॲड करून ती पण फ्राय करून घ्यायची आणि मिक्सरला दळून घ्यायची. ही झाली आपली ग्रीन चटणी. हां, डाळ्या पण टाकायच्या, ते तर विसरलीच मी. डाळ्या नसल्या तर शेंगदाणे वापरले तरीही चालतात ग्रीन चटणीसाठी. आता इकडे दाबेलीसाठी मी शेंगदाणे तळून घेतले आणि त्यावरती लाल मसाला ॲड केला आहे. इकडे जे मी खजूर आणि चिंच भिजत ठेवली होती ते मिक्सरला दळून घेतलं आणि कढईमध्ये एकत्र करते आता. आणि यामध्ये आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे, लाल मिरची पावडर. चवीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. थोडंसं मीठ पण टाकायचं त्यामध्ये. लाल तिखट आणि मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचे. याला छान उकळून द्यायचं, थोडंसं घट्ट झालं पाहिजे ते. आणि चिंच आणि खजूर एकत्र मिक्स पण झाले पाहिजे. याकरता 3 ते 4 मिनटं ते शिजवून घ्यायचं. ही झाली आपली एक चटणी आणि तशीच ग्रीन चटणी पण झाली. इकडं बटाटे उकडून झालेले आणि डाळिंब सोलून घेतलं होतं. आता बटाट्याच्या भाजीची तयारी आहे. तेलामध्ये हिंग आणि हळद आणि दाबेली मसाला ॲड केला. ते छान असा मसाला फ्राय झाल्यावर त्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे किसून घेतले आणि ते टाकायचे, म्हणजे बटाट्याची भाजी तयार होईल.
आणि तसंच आपलं घरचं लाल तिखटही टाकायचं आहे. आता मी इकडे बटाटे किसले होते उकडलेले, ते ॲड केले. व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे मिश्रण. तयार झालेली बटाट्याची भाजी एका मोठ्या परातीमध्ये काढून मी त्यावरती डाळिंबाचे दाणे ॲड केले. सगळीकडं पसरून टाकायचे व्यवस्थित आणि थोडेसे वरती हाताने प्रेस करायचे. आपण यावरती कांदा आणि कोथिंबीरही ॲड करू शकतो. जर काहींना कांदा कोथिंबीर आवडत असेल तर ते इथे यूज करू शकता, पण आम्ही स्किप केलं आहे ते. ही बघा, ही आपली ग्रीन चटणी रेडी झाली होती. ती एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतली मी. याची सगळी अशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आणि इकडे पाव, बटर, चीज असं सगळं मांडून ठेवलं होतं खाली दाखवण्यासाठी. हे बघा, तळलेले शेंगदाणे, बारीक शेव, ग्रीन चटणी, रेड चटणी, पाव. आता फक्त पाव एकदा तव्यावर थोडेसे भाजून त्यामध्ये हे सगळं फिलअप करायचं आहे. आम्ही नंतर कोथिंबीर ॲड केली आहे. छान दिसतंय ना बटाट्याचं बॅटर रंगीबिरंगी. आता सर्वप्रथम पावाचे दोन भाग करून एका साईडला ग्रीन आणि एका साईडला रेड चटणी लावून घ्यायची. नंतर शेव टाकायची दोन्ही बाजूला, शेंगदाणे ॲड करायचे, बटाट्याचं बॅटर ॲड करायचं मध्ये, त्यावरती चीज किसून टाकलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. ही झाली आपली चीज दाबेली. आता तव्यावरती फ्राय करायला घ्यायचे, शालो फ्राय करायचे. हे आपण तुपामध्ये तेलामध्ये भाजू शकतो. बटरमध्ये भाजले तर जास्त छान लागतात, चव लागते जास्त त्याची. 3 दाबेल्या एका वेळेस रेडी झाल्या. मी ते तव्यावरती फ्राय करून घेतल्या आणि प्लेटमध्ये काढून घेतल्या.
आता यामध्ये बटर टाकणार आहे मी. आमच्या घरी काही काहींना बटर आवडतं, काहींना नाही आवडत, त्यामुळं बटर आणि तुपाच्या तेलाच्या दाबेल्या वेगवेगळ्या बनवावं लागतात. हे बघा, छान दिसते ना डिश. एकदा नक्की अशा पद्धतीने.